नमस्कार, BABA's GaavTube या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सरसेनापती सोनाजी भापकर यांचे वंशज आणि एक आदर्श असं व्यक्तिमत्व की ज्यांची आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मुलाखत घेणार आहोत, ज्यांच्या वडिलांचा त्यांच्या गावावरच नव्हे तर आजूबाजूच्या संपूर्ण भागामध्ये एवढा मोठा दरारा होता, एवढे ते शिस्तप्रिय होते, असे आप्पासाहेब भापकर यांचे सुपुत्र आणि ज्यांचं आयुष्य हे आताच्या युवकांसाठी मार्गदर्शक ठरेल असं संयमी व्यक्तिमत्व आदरणीय हनुमंतराव नारायणराव भापकर आमचे दादा, की ज्यांनी सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून अतिशय सुरुवातीपासून उमदं काम केलं, ज्यांनी लोणी भापकरचे माजी सरपंच की अखंड लोणीभापकर असताना काम कसं करायचं असतं हे दाखवून दिलं, असे दादा यांची मुलाखत घेण्यासाठी मी त्यांच्याच निवासस्थानी लोणीभापकर या ठिकाणी आलेलो आहे. BABA's GaavTubeमध्ये दादा आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
दादा, तब्येत कशी काय?
छान.
दादा, आता आपलं तुमचं वय किती असेल?
84.
दादांचं 84 वय आहे. दादा, खास तुमच्या आज मुलाखत घ्यायचं कारणच असं की तुमच्यासारख्या लोकांचा अनुभव हे आताच्या पिढीकडे यावेत, पिढीला तुमचे अनुभव ऐकायला मिळावेत आणि त्यातून पिढीला काहीतरी नवीन शिकता यावं म्हणून आज तुमची मुलाखत घ्यायची ठरवलं. दादा, अतिशय अशा सरसेनापतीचे वंशज म्हणून तुम्ही या कुटुंबामध्ये जन्माला आला. तुमच्या वडिलांचा देखील फार मोठा दरारा होता, मात्र तुमचा स्वभाव तुम्ही एवढं कसं का स्वतःला बदलून घेतलं की सगळ्यांपासून वेगळं असं कसं का तुम्ही स्वतःला बनवलं?
येणाऱ्या परिस्थितीचं आकलन करून आलं की लक्षात की आपल्याला कसं पुढे जाता येईल ह्या दृष्टिकोनातून मेळ घालून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. आणि त्या त्या वेळेला मी पाहिजे तेव्हा तुम्हाला सांगतो सगळ्या सगळ्या पद्धतीने सगळ्यांचा विचार करून ज्या वेळेला मला वागता आलं त्या वेळेला मी हे सगळं केलं.
नमस्कार दादा. म्हणजे तुम्ही परिस्थितीनुसार स्वतःला बदलून घेतलं.
हा.
दादा, तुम्ही अखंड लोणीभापकर गाव एकत्र असताना या गावचं सरपंच पद तुम्ही भूषवलं, तुमच्यावरती परिसरातील सर्व लोकांनी विश्वास ठेवला, तुम्ही खरोखर तुमच्या त्या विश्वासाला पात्र ठरला. तर काय अनुभव होता नेमका सरपंच पदावरती काम करण्याचा?
मला तुम्हाला सांगतो, माझं एकच ध्येय होतं की जेणेकरून आपल्या परिसरातल्या लोकांच्या अडचणी समजून घेऊन आपल्याला काय करायचंय ह्याचा लेखाजोखा पूर्ण काढून त्या परिस्थितीतून मार्ग काढण्याचा मी प्रयत्न केला.
दादा, त्या दरम्यानच्या काळामध्ये आपण आपल्या लोणीभापकर गावामध्ये सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि या ठिकाणी एक शैक्षणिक संकुल सुरू केलं. तर काय म्हणजे का तुम्हाला असं का वाटलं की आपल्या या गावामध्ये एक शैक्षणिक संस्था सुरू करावी?
तुम्हाला सांगतो एक गोष्ट, आपला परिसर दुष्काळी आणि त्या दुष्काळातून सगळ्या गोष्टी करण्याकरता लोकांना तुम्हाला सांगतो त्या परिस्थितीत कशा पद्धतीने पुढे नेता येईल हा दृष्टिकोन समोर ठेवून तुम्हाला सांगतो सगळ्या लोकांच्या अडीअडचणीचा विचार करून तुम्हाला सांगतो हे सगळं मी करू शकलो, हे मी माझं नशीब सांगतो. आणखी ह्या आमच्या कार्याला परमेश्वराने खूप सहकार्य केलं. आणखी परमेश्वराच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी घडून आल्या.
दादा, आपण या ठिकाणी माध्यमिक विद्यालय सुरू केलं, त्या अगोदर आपल्या इथली मुलं नेमकी कुठे शिकत होते?
आपल्यातली मुलं बाहेर जाऊन शिकायची, परंतु त्या वेळेला तुम्हाला सांगतो लोकांचे ही दुष्काळी परिस्थितीचा लेखाजोखा डोळ्यासमोर ठेवून लोकांचं भयंकर हलवायचं. कारण का दोन चार पोरं बाहेर शिकायला जायची बारामतीच्या ठिकाणी. आणखीन तुम्हाला सांगतो ते करत असताना लोकांना डबे, लोकांना त्या परिस्थितीत त्यांचे जेवणाचे डबे
देण्यासाठी.
द्यावे लागायचे आणि ते डबे एसट्या नसल्यामुळं सुरुवातीला मी सरपंच झालो त्यावेळेला एसट्यांची सोय नसल्यामुळं हे डबे पंधाऱ्याला नेऊन एसटीला ठेवावं लागायचे.
बरोबर बरोबर. म्हणजे गावापासून दूरपर्यंत जावं लागायचं डब्यासाठीच,
हा आणि ती सायकलवर. तुम्हाला सांगतो हे लोकांचा हाल मी डोळ्याने बघितल्यामुळं मला काय वाटलं की आपल्याला तुम्हाला सांगतो शिक्षणाची सोय जर स्थानिक पातळीवर झाली तर लोकांना त्याची भरपूर मदत होईल आणि तरुण पिढी ही मार्गी लागेल. म्हणून तुम्हाला सांगतो 8 तासांनी मी हे हायस्कूल काढलं.
हा उद्देश होता. नाही दादा, आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये एवढं मुलं शिकली, बरीच मुलं शासकीय विभागामध्ये गेली, बरीच मुलं राजकारणामध्ये आली, बरीच मुलं बिझनेसमन झाली, अनेकांचे प्रपंच खुलले. खरं तर या पाठीमागं तुम्ही जी संस्था उभी केली तेच खरं एक कारण होतं. दादा, तुमचं बालपण कसं होतं नेमकं?
माझं बालपण मी शिकलो, तुम्हाला सांगतो 2 वर्ष मी हायस्कूलला बारामतीत होतो. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचं हायस्कूल म्हणजे MS high school आलं गेलं लक्षात.
MS high school.
त्या हायस्कूलला मी शिकायला 9वीपर्यंत तुम्हाला सांगतो तिथं राहिलो.
नववी झाल्यानंतर मी पुण्याला गेलो.
बर.
पुण्याला गेल्यानंतर तुम्हाला सांगतो तिथलं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. मग नंतर त्याच शिवाजी मराठा हायस्कूलच्या कंपाऊंडमध्येच Shahu high school, Shahu college त्या कंपाऊंडमध्येच होतं त्यावेळेला.
बर बर बर.
मग तुम्हाला सांगतो 11वी माध्यमिकला परत गेली. मग त्या वेळेला 10वीसारखी सुविधा 11वीला करावी लागायची. कशी? की बोर्डाची परीक्षा.
हां हां, जुने.
हा, बोर्डाची परीक्षा तुम्हाला सांगतो ते सगळं प्रिलिमिनरीचा फॉर्म तिथं मिळायचा 11वीला.
बर, शाहू कॉलेजला.
आणि हा नाही ना, 11वीला हायस्कूललाच,
बर बर बर.
शिवाजी मराठा हायस्कूलला तिथं 11वी करत असताना मला प्रिलिमिनरीची परीक्षा द्यावी लागली. आणखी त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगतो ते सगळं शिक्षण तिथं माध्यमिकचं पूर्ण केलं. मला चांगली मार्क पडली 11वीला. चांगली मार्क पडल्यानंतर माझ्या सगळ्या टीचरनी की तुम्ही कॉलेज करा
हां हां.
असा एक मला आग्रह केला आणि मला तिथून पुढं जायची संधी मिळाली. आणि त्या संधीचा मी योग्य उपयोग करून शाहू कॉलेजच्या ॲडमिशन घेतलं. तर मी
दादा, तुमचं तर हे मी शरीर बघितलं, शारीरिक हावभाव बघितली, हे तुमचं वय 84 आहे, मात्र तुमचं आरोग्य तुम्ही जे इतकं सुंदरपणे तुम्ही ठेवलंय, याच्या पाठीमागचे नेमकं काय म्हणजे काय?
ते माझ्या वडिलांना मी श्रेय देतो.
अरे बाबा.
आलं लक्षात? माझ्या वडिलांनी तुम्हाला सांगतो माझ्यावर एवढं मोठं लक्ष ठेवलं की त्यांना काय वाटलं, आता तू शरीर तरी कमव. तर त्या वेळेला माझे प्रोफेसर वगैरे सगळे इथं आले. माझ्या वडिलांना एक अशा पद्धतीची इच्छा होती की बाबा माझ्या सगळ्या प्रोफेसर आले, आमचे शिवाजी मराठाचे सगळे शिक्षक स्टाफ वगैरेला हुरडा खायला वडील इथं आणायचे लक्झरी बसमधून.
हां हां हां. बर बर बर.
आलं की लक्षात? तर तुम्हाला सांगतो त्या वेळेला वडील हुरडा पार्टी द्यायचे, आणखी जेवण आलं की लक्षात, मांसाहारी वगैरे सगळे प्रकार.
म्हणजे जुना आहार वगैरे आणि नंतर तुम्ही कोणत्या प्रकारचं कधी व्यसन केलं नाही, या सगळ्या अनेक गोष्टी तुमचं शरीर मेंटेन ठेवण्यामध्ये कारणीभूत आहेत.
हां हां हां
दादा, आताचं कसं का, आता जे तुमचं हे 84 वय आहे, आताचं जे चालू तुमचं जीवन आहे हे देखील अधिक सुंदर आहे, कारण तुमच्या पाठीमागे तुमची दोन मुलं मुली हे तुमची अतिशय काळजी घेतात.
हां.
काय नेमकं आपल्या कुटुंबाविषयी तुमचं काय, कसं तुमचं मत आहे?
माझं कुटुंब ते संस्कारिक आहे. आणखी हे संस्कार ही पूर्वपार घराण्यापासून चालत आले. म्हणून तुम्हाला सांगतो, माझ्या मुलांना त्या सवयी लागल्या. आलं का लक्षात? की बाबा वडीलधारीची काळजी घ्यायची, अमकं करायचं, तमकं करायचं, या दृष्टीने ती प्रभावित झाली एकंदर वातावरणात.
बरोबर.
आलं का लक्षात? आणि त्या दृष्टीने माझी मुलं सगळ्या दृष्टीने मजबूत झाली.
खरं आहे. म्हणजे
आलं का लक्षात? आणि त्यांनी वेळोवेळी माझी इतकी सुंदर काळजी घेतली, इतकं सुंदर मला जगायला मिळालं, ही मी माझं नशीब समजतो.
दादा, तुम्हाला तुमच्या या आरोग्यासाठी, तुमचं आता 84 वय आहे, तुमची शंभरी अशीच आरोग्यदृष्ट्या सदृढ जावो आणि तुमची शंभरी आमच्या सर्व युवकांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदरपणे पार हो अशा प्रकारचे भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो. तर हे होते आमचे पितृतुल्य आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय श्री हनुमंतराव नारायणराव भापकर, आमचे दादा, की यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात कशी झाली, त्यांनी शिक्षण संस्था का त्यांना स्थापन करावी लागली आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आपण जे विचारले त्यावरती दादांनी अतिशय समर्पक असे उत्तर आपणा सर्वांना दिलेले आहेत. मी पुनश्च एकदा दादांचं BABA's GaavTube या यूट्यूब चॅनलच्या वतीनं हार्दिक असं आभार मानतो. धन्यवाद.